तू तीच आहेस भाग 24. राधाबाई, मी तुम्हाला घेऊन जायला आले. चला माझ्यासोबत. त्या पांढऱ्या साडीतल्या बाईने आजीसाहेबांकडे हात केला. तसा त्यांनी पटकन दरवाजा बंद केला आणि पळतच बेडवर जाऊन बसल्या. राम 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 मला वाचव, राम मला वाचव, राम राम मला वाचव, मला वाचव, राम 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 मरा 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 मरा. त्यांच्या तोंडून कधी राम नाम घेता घेता मरा यायला लागलं त्यांनाही समजलं नाही. राधाबाई, राधाबाई, राधाबाई. हळूहळू तो विचित्र आवाज परत जवळून यायला लागला. राम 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 राम. त्यांनी मोठमोठ्याने जप करायला सुरुवात केली. राधाबाई. तो आवाज खूपच जवळून यायला लागला. आजीसाहेबांनी भीत भीतच तोंडावरून ब्लँकेट खाली केलं आणि त्यांच्यासमोर एक विचित्र आकाराचा चेहरा रक्ताने माखलेला होता आणि ते विचित्र आकार हसला तसा त्याच्या तोंडातून रक्त खाली पडलं. राधा, ते हकलत म्हणालं आणि इकडे त्याला घाबरून राधाबाई बेशुद्ध झाल्या. इशिका मॅम, ह्या तर बेशुद्ध झाल्या, शोन म्हणाला तसं बाहेर उभी असलेली इशिका आत आली. आ! दोघं अंधारात एकमेकांना बघून ओरडले. शोन, हे तोंडाला काय लावलं आहेस तू? इशिका किळसवाणा चेहरा करून म्हणाली. सॉस आहे तो, शोन तोंड पुसत म्हणाला. पण तुम्ही चेहऱ्यावर काय काळं लावलं आहे? इशिकाने डोळ्यांखाली आणि ओठांच्या आजूबाजूला काळं लावलेलं होतं, जेणेकरून ती ओळखायला येणार नाही. काजळ आहे ते, ती म्हणाली तसा त्याने सुस्कारा सोडला. ही आजीसाहेब तर बेशुद्ध पडली. काही झालं तर नसेल ना त्यांना? इशिका आजीसाहेबांच्या गालाला हात लावून म्हणाली. म्हातारी इतक्या लवकर मरणार नाही, तुम्ही काळजी करू नका. सकाळपर्यंत शुद्धीवर येतील, शोन म्हणाला. जसा त्यांनी हा प्लॅन रेडी केला होता तसा शोन आजीसाहेबांच्या रूममध्येच होता. तो बेडखाली लपून बसलेला होता आणि त्यांना घाबरवण्यासाठी मधून मधून बेडही तोच हलवत होता. आजीसाहेब. तितक्यात मंजिरीचा आवाज आला. मंजिरी! दोघं घाबरले. आता काय करायचं? शोन म्हणाला. एक काम करू, पहिले आजीसाहेबांना व्यवस्थित झोपवू, त्यांच्या अंगावर ब्लँकेट टाकू आणि इथून इथेच कुठेतरी लपून बसू, इशिका म्हणाली. दोघांनी पटकन आजीसाहेबांना व्यवस्थित बेडवर टाकलं, त्यांच्या अंगावर ब्लँकेट टाकलं आणि तिथेच बेडच्या खाली जाऊन लपले.
आजीसाहेब दरवाजा उघडा ठेवूनच झोपतात का? मंजिरी आत येत म्हणाली. ती परत अंग खाजवत आली होती. आजीसाहेब, आजीसाहेब, तिने त्यांना आवाज दिला, पण आजीसाहेब काही उठल्या नाही. या आजीसाहेब इथे मस्त झोपल्या आहे आणि तिकडे ती इशिका माझा बदला घेत आहे. मला चांगलं माहीत आहे तिनेच काहीतरी केलं आहे. आधी माझ्या कपड्यांमध्ये मला खाज आली आणि आता तर बेडवर झोपल्यामुळे खाज येत आहे. तिला तर मी अजिबात सोडणार नाही. तुम्ही झोपून राहा. मंजिरी परत हातपाय खाजवत रूम बाहेर गेली. मंजिरी, तुला तर मीच सोडणारच नाही. इशिका बेडच्या खालून बाहेर निघाली. आता काय करायचं? शोन म्हणाला. काही नाही, आता बस झालं. मला झोप यायला लागली आहे. तू जा झोप, मी झोपते. आणि हो, ती अंगावरची साडी काढून ठेव आणि कोणाला दिसणार नाही याची काळजी घे. ती म्हणाली तसा तो मान हलवत निघाला. इशिकाने आजीसाहेबांच्या रूमचा दरवाजा बंद केला आणि ती तिच्या रूमकडे निघाली. इशिका इकडे तिकडे बघत चालली. तितक्यात तिला कोणीतरी वाकडं तिकडं चालत येताना अंधारात दिसलं. तसं इतक्या वेळ आजीसाहेबांना घाबरवणारी इशिका स्वतः घाबरली आणि एका जागी स्तब्ध उभी राहिली. तिचे पाय मागेही जात नव्हते, पुढेही जात नव्हते. समोरचं अजून वाकडं तिकडं होत पुढे पुढे येत होतं. तितक्यात इशिकाचा हात धरून तिला कोणीतरी रूममध्ये ओढलं. घाबरून ती ओरडणारच त्याआधीच तिच्या तोंडावर हात ठेवला. श्श, मी आहे भार्गव, तो म्हणाला तसे तिचे भीतीने डोळे मोठे झाले. तो इतक्या जवळ होता की दोघांचं नाक एकमेकांना टच होत होतं. इशिका त्याच्या सुंदर डोळ्यांमध्ये बघत होती. भार्गवने तिच्याकडे बघितलं. आज पहिल्यांदा तो शुद्धीत तिला इतक्या जवळून बघत होता. तिचे घारे डोळे त्याला तिच्याकडे खेचत होते. त्याने तिच्या ओठांवरून हात बाजूला केला आणि तिच्यापासून दूर झाला. त्याने त्याच्या बेडरूमच्या लाईट्स ऑन केल्या. हे सर्व काय आहे? तो तिच्या गेटअपकडे बघून म्हणाला. इशिकाची बोलती बंद झाली. तिने मान खाली घातली. हे सगळं नाटक करायचं होतं म्हणून तू चक्कर यायचं नाटक केलंस ना? तो म्हणाला, पण ती काहीच बोलली नाही.
स्वतःला एकदा मिररमध्ये बघ. काय अवतार करून घेतला आहे तू? आणि हे सगळं करण्याची काय गरज होती? आजीसाहेबांना तुझ्यासमोर मी तुझी बाजू घेतली, मग तरी तू हे उद्योग करत बसली? त्याचा आवाज आता वाढला होता. I am sorry, ती खाली मान घालून म्हणाली. इशिका, आज तू जे काही केलं ना तो निव्वळ एक बालिशपणा आहे. अशाने आजीसाहेबांच्या जीवालाही धोका होऊ शकत होता. मग तू का असं केलं? त्यांना काही झालं असतं तर? मान्य आहे त्या तुझ्याशी वाईट वागले असतील, पण याचा अर्थ तू त्यांच्या जीवाशी खेळावा असा नाही. तो तिच्यावर चिडला होता. त्याने इशिका आणि शोन काय करत आहे ते सगळं बघितलं होतं. पण तो काही बोलायला जाणार तितक्यात त्याला मंजिरी दिसली होती, म्हणून तो परत त्याच्या रूममध्ये आला. आणि मंजिरीसोबत काय केलं तू? आत्ता बाहेरसुद्धा तीच होती. भार्गव म्हणाला तसं तिच्या लक्षात आलं की तो वाकडा तिकडा आकार मंजिरीचा होता. ती अंग खाजवत असल्यामुळे तशी चालत येत होती. तिला त्रास दिला म्हणून तुम्हाला वाईट वाटत आहे का? इशिकाने भार्गवला उलट प्रश्न केला. आज तू जे काही वागली आहे त्यापेक्षा ती चांगलीच असंच म्हणावं लागेल. तो कपाळावर दोन बोटं घासत म्हणाला. पण इकडे इशिकाला जबरदस्त राग आला. ती रागात त्याच्याकडे चालत गेली आणि त्याची कॉलर पकडली आणि त्याच्या ओठांवर ओठ ठेवून त्याला किस केलं. भार्गव तर पुरता हँग झाला. इशिकाने त्याला किस केलं आणि त्याची कॉलर घट्ट पकडली. माझ्याशिवाय तुमच्या डोक्यात सुद्धा कोणाचा विचार यायला नको. तुम्ही फक्त माझे आहात, समजलं? तिच्या डोळ्यात राग बघून भार्गवची बोलती बंद झाली. आत्तापर्यंत कोणी माझी कॉलर पकडण्याची हिंमत केली नाही, तो म्हणाला, पण तिला काही फरक पडला नाही. पण मी हिंमत केली तुमची कॉलर पकडण्याची आणि तुमच्या प्रेमात पडण्याची सुद्धा. आता कोणीही आपल्यामध्ये येऊ शकणार नाही आणि मी कोणाला येऊ देणार सुद्धा नाही, ती म्हणाली. इशिका, स्वतःला सावर, नंतर तुलाच खूप त्रास होईल. त्याला तिच्या प्रेमाची भीती वाटायला लागली होती. मिस्टर बीबी, आता नाही मी स्वतःला सावरू शकणार. माझ्या ध्यानी मनी फक्त तुम्ही आहात. मला थांबवण्याचा प्रयत्न करू नका, कारण की जोपर्यंत माझा श्वास चालू आहे तोपर्यंत मी तुमच्यावर प्रेम करत राहील आणि ज्या दिवशी तुमच्यावर प्रेम करणं बंद होईल त्या दिवशी समजायचं की माझे श्वास कायमचे बंद झाले आहे.
ती त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली. पण ती असं म्हणताच त्याने तिच्या ओठांवर ओठ ठेवून तिला किस करायला सुरुवात केली. भार्गवने तिला आपल्या मिठीत घट्ट पकडलं होतं आणि तिला वाईल्ड किस करायला लागला. इशिका त्याला पूर्ण साथ देत होती. तिचे श्वास कायमचे बंद होईल हे ऐकताच तो घाबरला होता आणि नकळत तिच्यावर हक्क गाजवायला लागला. आपण भावनेच्या भरात हे काय करत आहे हे लक्षात येताच तो पटकन तिच्यापासून बाजूला झाला आणि तिच्याकडे पाठ फिरवली. इशिका पण स्वतःला सावरत उभी राहिली. I am sorry, I am so sorry. मी असं करायला नको होतं. I am sorry. तो तिची माफी मागत होता. It's okay, good night. तिला आता तिथे जास्त वेळ थांबता येणार नव्हतं म्हणून ती लगेच निघून गेली. भार्गवने स्वतःच्या चेहऱ्यावर हात फिरवला. हे काय केलंस भार्गव तू? तिला आपल्यापासून दूर ठेवायच्या ऐवजी तिला अजून आपल्याजवळ घेत आहे. अशाने ती कधीच तुझ्यापासून दूर जाणार नाही. स्वतःला सावर. तो केसांमध्ये हात फिरवत म्हणाला. कीर्ती, ऑल the best. Aarav तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. Thank you. तिला भीती वाटत होती पण तिने तशी दाखवली नाही. कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नको. तुझं कॉलेज सुटल्यावर मी तुला घ्यायला येतो. तो म्हणाला तशी तिने मान डोलवली. बाय. ती त्याला बाय करून निघून गेली. आरवने जाणाऱ्या कीर्तीकडे बघितलं. तिने जाता जाता परत एकदा मागे वळून त्याला बघितलं तसा तो हसला. कीर्तीला कॉलेजला सोडून आल्यानंतर आरव ऑफिसला गेला. योगेश, मीटिंगची तयारी झाली आहे का? त्याने विचारलं. हो सर, आपले ते नवीन क्लायंट आत्ताच आले आहे. योगेश म्हणाला तसा तो मीटिंग रूममध्ये गेला. मीटिंग बराच वेळ चालली. आरवने याआधी त्यांच्यासोबत बोलणं केलं होतं, तरी एकदा सर्व माहीत करून घेतलं आणि डील फिक्स केली. आरवची ही सगळ्यात मोठी डील होती. त्याला आता जास्तीत जास्त वेळ कामात घालवावा लागणार होता. त्याच्यासाठी एक एक मिनिट खूप महत्त्वाचा होता. आरव थोडा रिलॅक्स झाला तेव्हा त्याला कीर्तीची आठवण आली. त्याने तिला कॉल करण्यासाठी मोबाईल हातात घेतला तर तिचं कॉलेज सुटून एक तास झाला होता आणि तिचे मिस कॉल त्याला दिसले. ओ शीट. तो लगेच घाईघाईत उठला आणि निघाला.
त्याने गाडीत असतानाच तिला कॉल केला, पण तिने रिसीव्ह केला नाही. आरवने 2-3 वेळा कॉल केला तरी ती रिसीव्ह करतच नव्हती. कीर्ती कॉल का घेत नाहीये? त्याला थोडं टेन्शन आलं. तो थोड्या स्पीडनेच आला. त्याने बघितलं तर पूर्ण कॉलेज खाली झालं होतं. आसपास बघितलं तर ती कुठेही नव्हती. आज सकाळी माझ्यासोबत जी मुलगी आली होती तेव्हा तुम्ही तिला बघितलं होतं का? आरवने गेटवरच्या वॉचमॅनला विचारलं आणि गार्डला आसपास चौकशी करायला सांगितली. नाही सर, मी नाही बघितलं. रोज इतके मुलं येतात, कोणाकोणाला लक्षात ठेवणार? वॉचमॅन म्हणाला. गार्डला काही माहिती मिळाली नाही तसा आरव लगेच तिकडून निघाला. तो आता तिच्या फ्लॅटकडे निघाला होता. त्याने परत तिला खूप कॉल केले पण तिने एकही रिसीव्ह केला नाही. कीर्ती, तू कॉल का रिसीव्ह करत नाहीये? तो मनातच म्हणाला. तिला काहीच झालं नाही ना या विचाराने तो अस्वस्थ झाला होता. तो तिच्या फ्लॅटवर आला. तिथेही लॉक होतं म्हणून तो तिच्या पहिल्या घरी आला. साईन कर. एक माणूस कीर्तीला जबरदस्ती कसल्या तरी पेपर्सवर साईन करायला लावत होता. मी आधी सांगितलं होतं मला हे घर तुम्हाला द्यायचं नाहीये, ती म्हणाली तसे तिच्यासमोर असलेले दोन्ही व्यक्ती चिडले. तू एका मोठ्या श्रीमंत माणसाला आपल्या प्रेमात अडकवलं आहे ना? तो लागेल तितके पैसे तुला देत असेल. तुझं मोठं कॉलेजमध्ये ॲडमिशन करून दिलं. तुला हवं ते सगळं तो देत होता, देत आहे. मग का या आमच्या आईबाबाच्या घरावर कब्जा करून बसली आहे? विनेश म्हणाला. कीर्तीला ज्या आजी आजोबांनी सांभाळलं त्यांची दोन्ही मुलं त्या घरासाठी तिच्या मागे लागलेले होते. आजी आजोबांनी माझ्याकडून वचन घेतलं होतं की हे त्यांचं घर तसंच राहायला हवं. त्यांची संसाराची आठवण आहे. तुम्ही हे घर विकून त्यांचे पैसे घेणार आहे हे त्यांना माहीत होतं, म्हणून त्यांनी हे घर तुम्हाला द्यायला नकार दिला आहे. हे घर माझी जबाबदारीवर ते सोडून गेले, मग मी का तुम्हाला देऊ? तुम्ही आजी आजोबांची ही शेवटची आठवणसुद्धा विकणार आहे हे मला माहीत आहे. मग असं असताना मी घर तुम्हाला देणार नाही. ती त्यांना स्पष्टपणे बोलली. कशी नाही देत ते आम्ही बघतो. कल्पेश, पकड हिचे हात. आज हिचा बोट कापून अंगठ्याचा ठसा घेऊ. अशिक्षित आहेच ही, त्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही. विनेश म्हणाला तसा कल्पेशने लगेच तिचा हात पकडला. काय करताय, सोडा मला. ती घाबरून ओरडायला लागली. साईन कर, नाहीतर तुझा हा नाजूक अंगठा तुटला म्हणून समज. विनेशने तिचा अंगठा पकडून त्यावर चाकू लावला.
मी असं काही करणार नाही. तुम्हाला जे करायचं ते करा. तिला घाम फुटला होता तरी आजी आजोबांची शेवटची आठवण तिला या पैशांसाठी वाटेल ते करणाऱ्या भावांना द्यायची नव्हती. ठीक आहे मग. आज तुझा हा अंगठा आमचं काम करेल. असं म्हणून विनेशने तिच्या अंगठ्यावर वार करणार तितक्यात त्याचा हात कोणीतरी पकडला. भीतीने कीर्तीने डोळे मिटून घेतले होते. कोण आहे तुम्ही आणि तुमची हिंमत कशी झाली माझ्या कीर्तीला हात लावायची? आरवने विनेशचा हात जागीच मोडला. आ! तो जोरात ओरडला. तसा त्याचा भाऊ कल्पेश आरवला मारण्यासाठी पुढे आला, पण आरवच्या एका बुक्कीत मागे पडला. कीर्तीने डोळे उघडले आणि आरवला बघून तर तिला खूप भरून आलं. ती पटकन उठली आणि त्याला बिलगली. पण तितक्यात मागून विनेशने आरववर वार केला. कीर्तीने ते बघताच आरवला फिरवलं तसा तो चाकू तिच्या पाठीत घुसला. ते बघून आरव जबरदस्त घाबरला. त्याने तशीच विनेशला लाथ मारली. विनेश बाजूला जाऊन पडला. गार्ड! तो मोठ्याने ओरडला तसे गार्ड लगेच आत आले. त्यांनी विनेश आणि कल्पेशला पकडलं. आरव कीर्तीला मिठीत घेऊन होता. तिचे डोळे लागायला लागले होते. आरव! तिने त्याच्या गालावर हात ठेवला पण तो हात लगेच खाली पडला. कीर्ती! आरव मोठ्याने ओरडला. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या भागात.